आशाबाई म्हणाल्या, सुनबाई, असं म्हणणं बरं वाटत नाही, पण यावेळी उन्हाळ्याच्या सुट्टीत तुझं माहेरी जाणं शक्य नाही. नेहा थोडी चकित होऊन म्हणाली, का मम्मीजी, याचा काय अर्थ? आशाबाई म्हणाल्या, सुनबाई, तुझी नणंद कविता येते. तिचा सध्या 7वा महिना चालू आहे. डिलिव्हरीनंतर ती इथेच राहणार आहे. त्यामुळे तू अशा वेळी माहेरी कशी जाशील? नेहाचे हात काम करताना थांबले आणि ती हळूच पुटपुटली, ती 3-4 महिने इथे राहणार आहे, फक्त डिलिव्हरीसाठी. कविता काय समजून घेते की मी तिची सेवा करावी? मम्मीजींना काहीच काम जमत नाही, म्हणजे शेवटी सर्व माझ्यावरच येणार. नेहाच्या चेहऱ्यावरचे बदलते भाव पाहून आशाबाईंनी विचारलं, काय बडबडतेस सुनबाई? त्या पुढे म्हणाल्या, मला माहीत आहे तुला कविताबद्दल थोडं मनात आहे, पण ती या घराचीच मुलगी आहे हे नाकारता येणार नाही. ती इथे नाही राहिली तर कुठे जाणार? नेहा काही बोलणार होती तेवढ्यात तिची मुलगी मोनी रडायला लागली आणि नेहा तिला शांत करायला खोलीत गेली. खोलीत तिचा नवरा मुकेश होता. तो म्हणाला, अरे तू आलीस? मला वाटलं मोनी एकटी आहे म्हणून मी पटकन आंघोळ करून आलो. नेहाला गप्प पाहून मुकेश म्हणाला, काय झालं नेहा, इतकी शांत का आहेस? नेहा म्हणाली, तुम्ही मला का नाही सांगितलं की कविता येते? मुकेश म्हणाला, काल आई सांगत होती की कविताचा 7वा महिना चालू आहे, त्यामुळे ती डिलिव्हरीसाठी इथे राहणार आहे. नेहा म्हणाली, तुम्हाला खरंच वाटतं की मी तिची काळजी घेऊ शकेन? रागावू नका, पण माझ्याकडून हे शक्य नाही आणि याचं कारण तुम्हालाही माहीत आहे. माझ्या मनात तिच्याबद्दल किंचितसुद्धा आपुलकी नाही. मग मी तिची सेवा कशी करू? मुकेश म्हणाला, हो, मला माहीत आहे हे तुझ्यासाठीही कठीण आहे आणि मीही तुझ्याकडून इतकं मोठं मन ठेवण्याची अपेक्षा करत नाही. म्हणूनच मी आईला सांगितलं आहे की एक मेड ठेवावी. शेवटी ती माझी बहीण आहे, त्यामुळे तिला नाही म्हणू शकत आणि मम्मीचं मन दुखावण्याने काही उपयोग नाही. तुझं आणि कविताचं जसं काही पूर्वी घडलं त्यात तुझी फारशी चूक नव्हती. नेहा म्हणाली, माझा तिला इथे यायला विरोध नाही, पण लक्षात ठेवा, मी तिचं काहीही काम करणार नाही. हे मी करू शकणार नाही आणि उद्या काही बिघडलं तर ती मला दोष देण्यातही मागे पुढे पाहणार नाही हे तुम्हाला माहीत आहे. मुकेश म्हणाला, हो समजतं मला नेहा, पण तू काळजी करू नकोस. तू फक्त मोनी आणि घर सांभाळ. कविताची काळजी आई आणि मेड घेतील, मग काही अडचण राहणार नाही. इतकं बोलून मुकेश गप्प झाला. नेहाला जुने दिवस आठवले. कविता सुरुवातीपासूनच एक घमंडी नणंद होती. ती कधीच कोणाची मदत करत नसे आणि आशाबाईंनाही नेहाची मदत करू देत नसे. ती कायम म्हणायची, घरकाम सूनबाईचं असतं, ती सून म्हणून आली आहे, सगळं काम तीच करेल. मुकेश आणि आशाबाई तिला समजावत, पण ती त्यांच्याशीही भांडायची. जेव्हा नेहा गर्भवती होती तेव्हाही कविताने तिला त्रास द्यायचं काहीही सोडलं नव्हतं. मुकेश काही खाण्यापिण्याचं नेहासाठी आणायचा तर कविता आधी त्यावर आपला हक्क सांगायची.
आशाबाई म्हणाल्या होत्या, अगं ह्या नालायक मुलीचं काय करू? तिच्या वडिलांनी आणि आजीने तिची प्रत्येक हट्ट पूर्ण केली आणि मला तिच्या माथ्यावर सोडून गेले. ही कुणाचंही ऐकत नाही, उलट भांडायला तयार असते. एकदा अशी वेळ आली की नेहाचा 7वा महिना चालू होता आणि आशाबाईंना अचानक मुकेशसोबत त्यांच्या माहेरी जावं लागलं. जाण्यापूर्वी त्यांनी कविताला सांगितलं, पहा कविता, नेहाचा 7वा महिना चालू आहे. तिला तुझी गरज भासली तर काळजी घे. नणंद म्हणून नाही तरी माणूस म्हणून तरी तिला सांभाळ. मी 2-3 दिवसांसाठीच जात आहे, त्यामुळे तू कुठेही जाऊ नकोस, घरातच राहा. पण कविताने आईचं ऐकून एक कानाने ऐकलं आणि दुसऱ्या कानाने सोडलं. ती संपूर्ण दिवस आपल्या खोलीतच मस्त राहायची. नेहाशी तिला काही घेणं देणं नसायचं. फक्त जेवणासाठी ती बाहेर यायची किंवा आपले उष्टे भांडे ठेवायला. नेहा तिच्याकडे काही बोलायला गेली तर ती ओरडून म्हणायची, काय आहे वहिनी, तुम्हाला समजत नाही का की कोणाच्या खोलीत अचानक येत नाहीत? प्रायव्हसी नावाची गोष्ट असते. चला आपल्या खोलीत बसून राहा. आणि मग आत जाऊन खोलीचा दरवाजा बंद करायची. दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच नेहाला त्रास जाणवत होता. तिने 2-3 वेळा कविताला सांगितलं की कविताजी, मला बरं वाटत नाही आहे, एकदा तरी माझ्यासोबत डॉक्टरकडे चला. नेहाने कविताला पुन्हा विनंती केली, कविता, एकदा तरी माझ्यासोबत डॉक्टरकडे चला, मला खरंच काहीतरी गडबड वाटते. पण कविताने रागाने दरवाजा बंद करत उत्तर दिलं, वहिनी, तुम्हाला समजत नाही का मला बाहेर जायचं नाही? डॉक्टरकडे जायचं असेल तर कुणाला तरी फोन करा. नेहा हतबल झाली. ती एकटीच टॅक्सीने हॉस्पिटलला पोहोचली. तिची अवस्था गंभीर होती. डॉक्टरांनी तिला लगेच ॲडमिट केलं. सुदैवाने मुकेश लवकर पोहोचला आणि सर्व व्यवस्थित पार पडलं. एक गोंडस मुलगी झाली. जेव्हा आशाबाई परत आल्या आणि सगळं ऐकलं, त्यांना फार वाईट वाटलं. त्यांनी कविताला बोलावलं आणि थेट विचारलं, तू माणूस म्हणून सुद्धा वागली नाहीस. हीच ती सून आहे जिला तू अहंकाराने नेहमी कमी लेखलंस, पण संकटात तिने एकटीने सगळं झेललं. तुझा आई पण येणार आहे, पण आधी माणूस हो. त्या दिवशी कविताने प्रथमच आरशात स्वतःकडे पाहिलं. तिला तिचं घमेंडी, स्वार्थी रूप दिसलं. नेहाची क्षमा मागून तिने स्वतःकडे बदल घडवायचं ठरवलं. या गोष्टीतून शिकण्यासारखं आहे. अहंकाराच्या अंधारात माणुसकी हरवते. नात्यांमध्ये मोठेपण मदतीने सिद्ध होतं, अधिकाराने नव्हे. ज्याच्याकडे सहनशक्ती आणि समजूत असते तोच खऱ्या अर्थाने मोठा असतो. तर आशा आहे की तुम्हाला आपली आजची ही छोटीशी कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.